सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
मला सांगण्याचा हेतू एवढा आहे की आज या ठिकाणी दक्षिण आणि शिवसेना हे वेगळं नातं आहे. पूर्वीचा मतदारसंघ उपनगर आणि शहर असा होता, बावडा शाहूपुरी विभाग पलीकडे होता आणि त्यावेळेला शिवसेनेचा आमदार या उपनगरांमुळे व्हायचा या ठिकाणी मला खात्रीपूर्ण सांगावं लागेल बंधू भगिनी. आणि म्हणून एकोणीसशे नव्वदची निवडणूक घ्या, एकोणीसशे पंच्याण्णव ला विजय झाला, एकोणीसशे नव्याण्णव ला विजय झाला, दोन हजार चार ला विजय झाला, दोन हजार चार ला पराभव झाला थोडक्यात, पण दोन हजार नऊ ला विजय झाला, दोन हजार चौदा ला विजय झाला, दोन हजार एकोणीस ला थोडक्यात पराभव झाला, त्याची खंत आहे. पण एकंदरीत लोकसभा जर पाहिल्या तर लोकसभेला दक्षिण मधून शिवसेनेच्या उमेदवाराला भरभरून मतदान मिळालेलं आहे, हे आपण विसरू शकत नाही. त्यासाठी दक्षिणच्या सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आज देशामध्ये नीती आयोग काम करतो, राज्यामध्ये महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन ही संस्था काम करते, त्याचे अध्यक्ष सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्याचा उपाध्यक्ष म्हणून मी काम करतो. ज्या पद्धतीने देश प्रगतीपथावर जात असताना आपल्या सर्वांना माहित आहे, आपल्या महाराष्ट्राचा वाटा ज्याला जीडीपी आपण म्हणतो तो सर्वात मोठा आहे इतर राज्यांच्या तुलनेमध्ये. आणि आज जर पाहिलं तर देश ज्यावेळी महासत्ता म्हणून पुढे जाणार आहे त्यावेळी आपल्या देखील राज्याची तेवढीच जबाबदारी आणि ती ओळखून या राज्यानं मित्रा या संस्थेची स्थापना केली आहे. या मित्राच्या माध्यमातून देश प्रगतीवर जात असताना महाराष्ट्र राज्य देखील प्रगतीवर गेलं पाहिजे यासाठी आम्ही काम करतोय. आणि मग महाराष्ट्राला प्रगतीवर न्यायचं असेल, देशाला प्रगतीवर न्यायचं असेल तर होणारं नुकसान देखील टळणं तेवढंच गरजेचं आहे. आपल्याला आठवत असेल दोन हजार एकोणीसचा महापूर, दोन हजार एकवीसचा महापूर, दूध दुभती जनावरं वाहून गेली, जमिनी वाहून गेल्या, घरं वाहून गेली, गाड्या वाहून गेल्या, चार हजार पाचशे ते पाच हजार कोटीचं बंधू भगिनींना नुकसान झालं. आणि म्हणून मित्राच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली बत्तीसशे कोटी रुपयाचा हा फ्लड कंट्रोल म्हणजे पूर नियंत्रण आणण्यासाठी प्रकल्प आपण राबवत आहे. त्यामुळे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये पुढच्या काळामध्ये पूर येणार नाही याची दखल दखल हे सरकार घेत आहे बंधू भगिनींनो.
शेतकऱ्यांना माहित आहे, शेतकरी बांधवांना लाईटचा केवढा मोठ्या प्रमाणात प्रसंग अडचण येते माहित आहे. रात्री अपरात्री त्या ठिकाणी मोटर चालू करायला जायचं आणि मग त्यावेळेला सर्पदंश होतो, अनेक गोष्टीमुळे अनेक करंट बसतो विजेचा, यामुळे अनेक शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि मग अशा वेळी शासनानं नवीन एक संकल्पना आणलेली आहे की प्रत्येक ग्रामीण भागामध्ये, प्रत्येक गावामध्ये एक फीडर निर्माण करून त्या ठिकाणी सौर ऊर्जेद्वारा मोफत वीज शासन आपण देतंय. ही मित्राच्या संस्थेच्या माध्यमातून नवीन योजना आणलेली आहे. पुढच्या काळामध्ये पंधरा हजार कोटीचं कर्ज यासाठी नाबार्डच्या माध्यमातून घेतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांना पुढच्या काळामध्ये सौर ऊर्जेवरून शेती पंपासाठी जी वीज आहे त्याचा पुढे या संकटाला सामोरं जावं लागणार नाही. अनेक गोष्टी सांगता येतील. या राज्याच्या छत्तीस योजना ज्या बंद आहेत, अपुऱ्या आहेत, त्यासाठी एशियन बँकेनं दहा हजार कोटी रुपयाचं कर्ज दिलेलं आहे. देश आपला प्रगतीपथावर जात असताना राज्याची देखील तेवढीच भूमिका आहे, तेवढीच मदत देशाला झाली पाहिजे. या भूमिकेतून आपण आज काम करतोय. आज शहरामध्ये आपल्याला माहित आहे रंकाळा कसा वाटतोय, छान छान वाटतो ना आता, बघितलं की नाही क्लिप? रंकाळा कसा वाटतोय, कसा वाटतोय? मग विरोध करणाऱ्यांनी ते जरा सांगायला पाहिजे तुम्ही. रंकाळा सुधारतोय, गांधी मैदान सुधारतोय, आज अमृतच्या माध्यमातून रेल्वेची लाईन येत आहे. अनेक गोष्टी आपल्याला सांगता येईल. या काँग्रेसवाल्यांना या ठिकाणी शाहू समाधी स्थळाला दहा कोटी रुपये निधी दिला, पण त्यातला एक एक त्या ठिकाणी फक्त एक जो नियम होता तो बदलता आला नाही. छत्रपती शाहूरायांच्या समाधी स्थळाचं काम अपूर्ण होतं. या ठिकाणी खासदार श्रीकांत शिंदे आले आणि त्यांनी हा नियम बदलला आणि एका दिवसामध्ये दहा कोटी रुपये बंधू भगिनींनो त्या ठिकाणी दिले. छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि शाहू महाराजांचं नाव घेऊन राजकारण करण्याचं हे काम करतात, पण या ठिकाणी आजवर आपण पाहावं, गेल्या अडीच वर्षाचा इतिहास जर पाहिला तर निश्चितपणे अडीच वर्षामध्ये आपल्या शासनानं भरीव कामगिरी या कोल्हापूरसाठी केलेली आहे असं म्हणलं तर बांधवांना चुकीचं ठरणार नाही. आज दक्षिण आणि उत्तर खऱ्या अर्थानं दक्षिण शिवसेनेचंच आहे, उत्तर तर आहेच आहे. उत्तरवर शिवसेनेचा भगवा फडकेल, पण दक्षिणवर देखील शिवसैनिक ठरवतील. मी ठरवेन त्या ठिकाणी कुठला झेंडा फडकणार आहे, लक्षात ठेवलं पाहिजे. कारण मी जसं म्हटलं, आम्ही राजकारण कमी करतो आणि समाजकारण जास्त करतो. शिवसेना प्रमुखांची आम्हाला शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा. त्या पद्धतीने मी काम करतोय. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मंदिरं असतील, रस्ते असतील, मूलभूत सोयी सुविधा असतील, हे काम पूर्ण करण्याचं जर काम कोण करत असेल तर ते शिवसेनेच्या माध्यमातून होत आहे असं मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं लागेल. बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी दक्षिणचा विकास दक्षिणचं मतदान मात्र सगळ्यांना पाहिजे, पण दक्षिणचा विकास करायला कोण तयार नाही. गेल्या काही दिवसामध्ये जर आपण पाहिलं तर दक्षिणचा रिंग रोड आपण पाहता, जो फुलेवाडीपासून या ठिकाणी इथपर्यंत येणारा रिंग रोड जर पाहिला तर त्या ठिकाणी जाता येत नाही, रस्त्यावर चालता येत नाही. आमच्या माता भगिनी त्यावेळी बऱ्याच ठिकाणी त्यावर त्यावरून पडलेले आहेत. मी या ठिकाणी आजच जाहीर करतो की दक्षिणचा हा रोड करण्यासाठी दहा कोटी रुपये मी या ठिकाणी तरतूद करतोय. आता इथून पुढच्या काळामध्ये दक्षिणच्या नागरिकांना या ठिकाणी कुठली अडचण यायला नको एवढी या ठिकाणी दखल घेईल. या ठिकाणी काही लोकांचं असं चाललेलं आहे, आपण सर्वजण एकत्र का आलो? आम्ही दोन हजार बावीस ला भूमिका का घेतली? हिंदुत्वासाठी घेतली. काही जण चुकले होते त्यासाठी घेतली. हिंदुत्वासाठी आम्ही एकत्र आलो. पण काही लोकांना असं वाटतंय माझं तर माझंच आहे, पण तुझं पण माझं आहे. कळालं असेल तुम्हाला आता काय करू, सगळं माझंच आहे, असं कसं चालायचं हो? पण तुमचं ते तुमचं नाहीच आहे, तेच पहिला शिवसेनेचं हे सांगण्यासाठी हा मेळावा आहे. आणि म्हणून बंधू भगिनीनो, देशाला नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाची गरज आहेच, हो आहेच. राज्याला सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाची गरज आहे. पण या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची जी ताकद आहे ती कुणाचीच नाही आहे. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा भगवा हा मोठ्या ताकदीनं दौलत दौलत आपल्याला फडकवायचा आहे. उत्तरला तर आमदार येणार आहेच, उत्तरचा आमदार शिवसेनेचा आहेच, पण दक्षिणचा आमदार देखील हे शिवसैनिक ठरवणार आहे. एवढं लक्षात घेतलं पाहिजे आपण सर्वजण.